akluj येथील शंकरनगर येथील शिवपार्वती मंदिरात श्रावण मासानिमित्त महाशिवरात्र यात्रा कमिटीच्या वतीने आयोजित केलेल्या श्रावणी सोहळ्यात हजारो महिला मुलींनी पारंपरिक खेळाचा आनंद लुटला. हा सोहळा म्हणजे महिलांसाठी आनंदाची पर्वणी ठरली. महाशिवरात्र यात्रा कमिटीचे अध्यक्ष व सोहळ्याचे आयोजक जयसिंह मोहिते पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व प्रताप क्रीडा मंडळाच्या अध्यक्षा स्वरूपराणी मोहिते पाटील यांनी या सोहळ्याचं उत्कृष्ट नियोजन केलं होतं. पारंपरिक खेळ व पारंपरिक कला जोपासण्याचं काम गेली अनेक वर्ष जयसिंह मोहिते पाटील हे सातत्यानं करत आहेत. श्रावणात महिलांना, मुलींना हेच पारंपरिक खेळ खेळता यावेत, महाराष्ट्राची संस्कृती जोपासली जावी या हेतूनं शंकरनगरच्या शिवपार्वती मंदिरात खास महिलांसाठी श्रावणी सोहळ्याचं आयोजन केलं गेलं होतं. याकरिता मंदिर परिसरात महाशिवरात्र यात्रा कमिटीच्या वतीने विशेष सुविधा उपलब्ध करून देण्यात आल्या होत्या. दिनांक पंचवीस ऑगस्ट रोजी पारंपरिक वेशात सुमारे पाच हजार महिला एकत्र आल्या व त्यांनी या सोहळ्यात झोके, फुगडी, झिम्मा, कटवट घाणा, घागरी सूप नाचवणे या पारंपरिक खेळासह संगीताच्या तालावर मुक्तछंदप्रमाणे आनंद लुटला. त्यांनी पंचमीचा आनंद घेत महिलांनीच दहीहंडी देखील फोडली. यावेळी सर्व उपस्थितांना समितीच्या वतीने अल्पोपहार देण्यात आला. तर विविध प्रकारच्या खाद्यपदार्थांचे स्टॉल्सही सवलतीच्या दरात उपलब्ध करून देण्यात आले होते. तर एक सप्टेंबर रोजी या सोहळ्यात सुमारे आठ हजार महिला मुलींनी पारंपरिक खेळ खेळत या खेळाचा आणि या श्रावण सोहळ्याचा आनंद लुटला. यावेळी सुलक्षणा देवी मोहिते पाटील, स्वरूपराणी मोहिते पाटील, कृष्णप्रिया मोहिते पाटील यांनीही पारंपरिक खेळात सहभागी होऊन उपस्थित महिलांचा उत्साह वाढवला. श्रावणाच्या शेवटच्या सोमवारी सायंकाळी सात वाजता मंदिरात महाआरतीचं आयोजन क करण्यात आलं होतं. सदरची आरती शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष संग्रामसिंह मोहिते पाटील, सौ ऋतुजादेवी मोहिते पाटील, स्वरूपराणी मोहिते पाटील यांच्या हस्ते झाली. यावेळी माजी उपमुख्यमंत्री विजयसिंह मोहिते पाटील यांच्यासह हजारो भक्तगण उपस्थित होते. त्याचबरोबर या श्रावणी सोहळ्याची सांगता स्वतः जयसिंह मोहिते पाटील यांनी देशभक्तीवर गीत गाऊन करण्यात आली. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजसाठी मिलिंद गायकवाड. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. मेरा मुल्क मेरा देश मेरा ये वतन, शांति का उन्नति का प्यार का चमन. इसके वास्ते प्यार है मेरा मन, मेरा मन, ऐ वतन, ऐ वतन, ऐ वतन, जाने मन, जाने मन, जाने।